नागपूरच्या दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवारांनी सात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या पडताळणीसाठी निवडणूक आयोगाकडे अर्ज केला आहे. वाढलेल्या मतदान टक्केवारीवर महाविकास आघाडीसह विरोधकांनी आक्षेप घेतला आहे. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट डेटा जुळवण्यासाठी प्रत्येकी चाळीस हजार शुल्क भरावे लागते. तपासणीत त्रुटी आढळल्यास शुल्क परत केले जाते, अन्यथा जप्त होते. रविवारी काँग्रेसने ईव्हीएम विरोधात बाईक रॅली काढली. विरोधकांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली असून निवडणुकीतील पारदर्शकतेवर प्रश्न उपस्थित केला आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.